आपापल्या गटाचा मुख्यमंत्री वेगळा आहे. शिंदे गटाला वाटतंय शिंदे त्यांचे मुख्यमंत्री, अजित पवार गटाला वाटतंय अजित पवार त्यांचे मुख्यमंत्री आणि भाजपला वाटतंय फडणवीस मुख्यमंत्री. उद्याची लोकसभा आणि विधानसभा आली परत की वाल्मिकी कराड परत संत होणार, भाजपा त्याला संतपदाचा दर्जा देणार, महामंडलेश्वर करेल. अमित शहा अमित शहा हे भाजपचे नेते आहेत. भाजपच्या नेत्यांवर टीका केली जे महाराष्ट्र लुटतायत म्हणून एकनाथ शिंदे जे स्वतःला शिवसेनेचे नेते समजतात त्यांना उत्तर द्यायची गरज नाही ना. अमित शहा आणि त्यांचा पक्ष पाहिल की त्यांच्या पक्षालाही प्रवक्ते आहेत, त्यांचे पक्षही अमित शहाला अमित शहाना वरती हल्ल्याला उत्तर देण्यासाठी सक्षम आहे, मला माहिती आहे. अमित शहांवर टीका केली म्हणून एकनाथ शिंदेना एवढं धडपडायची गरज नाही. बघूया जमाल गोटा ते नक्की कोणाला देत आहेत. एक दिवस हा जमाल गोटा एकनाथ शिंदेनाही मिळणार आहे. मी जे म्हणतोय की महाराष्ट्राला तिसरा उपमुख्यमंत्री मिळतोय, हे तुम्हाला वारंवार जे सांगतोय हे शिंदेनाही माहिती आहे की महाराष्ट्राला तिसरा उपमुख्यमंत्री मिळतोय आणि तो शिंदेंच्याच पक्षातला असणार. या जमाल गोट्याच्या गोष्टी आम्हाला सांगू नका. तुम्हाला ईडीचा जमाल गोटा अमित शहाने दिला म्हणून तुम्ही पक्षातनं फुटला. जमाल गोटा काय असतो? ईडी आणि सीबीआय आमच्याकडे आला उद्या दोन तासासाठी, आम्ही या सगळ्यांना जमाल गोटे देऊ आणि बहात्तर तास संडासात बसवू. हे जमाल गोटे आम्हाला सांगू नका तुम्ही. या ईडी आणि सीबीआयच्या गोळ्या आहेत जमाल गोट्याच्या. एकनाथ शिंदे आणि त्यांच्या लोकांनी दिली आहे ती गोळी, म्हणून त्यांची पोपटपंची सुरू आहे अमित शहाच्या बाजूने. अमित शहा यांनी महाराष्ट्राच्या अस्मितेवर, स्वाभिमानावरती आक्रमण केलेलं आहे. अमित शहा महाराष्ट्र तोडायला निघालेले आहेत. अमित शहानं मराठी माणसाच्या स्वाभिमानावर पाय ठेवलेला आहे. अशा वेळेला उद्धव ठाकरे माननीय पक्षप्रमुख जर बोलले असतील तर त्याचं एकनाथ शिंदेनी कौतुक केलं पाहिजे. पण हे लाचार आहेत. एकनाथ शिंदे ह्यांना जो जमाल गोटा दिला जातो दिल्लीतून अमित शहाकडून, त्याच्यामुळे ते तोंडानं उलट्या करतायत. बघा, हे सरकार अत्यंत गोंधळलेल्या मानसिकतेमध्ये आहे. अर्थमंत्री एका बाजूला, मुख्यमंत्र्यांचे तोंड एका बाजूला, दुसरे जे ठाण्याचे उपमुख्यमंत्री आहेत त्यांचं काय चाललंय, त्यांचं हेडक्वार्टर तिथे सातारा दरेमध्ये. अशा तऱ्हेने सरकार चाललेलं आहे. आपापल्या गटाचा मुख्यमंत्री वेगळा आहे. शिंदे गटाला वाटतंय शिंदे त्यांचे मुख्यमंत्री, अजित पवार गटाला वाटतंय अजित पवार त्यांचे मुख्यमंत्री आणि भाजपला वाटतंय फडणवीस मुख्यमंत्री. तीन तीन मुख्यमंत्री प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे काम करताना दिसत आहेत. त्याच्यामुळे निर्णय क्षमतेमध्ये अत्यंत गोंधळ आहे, निर्णय प्रक्रियेमध्ये गोंधळ आहे आणि महाराष्ट्राचं आणि मराठी माणसाचं याच्यामध्ये फार नुकसान होत आहे. देवेंद्र फडणवीस यांचं सरकारवरती कोणत्याही प्रकारे नियंत्रण नाही.
जर त्यांचं सरकारवर नियंत्रण असतं तर दोन पालकमंत्र्यांच्या नियुक्तीला स्थगिती देण्याची वेळ त्यांच्यावरती आली नसती. स्वागत आहे. मुंबईत राज्याची राजधानी आहे. मुंबईमध्ये जेव्हा अशा विषयांना आवाज उठवला जाईल तेव्हा तो देशभरात जातो. आणि संतोष देशमुख प्रकरणामध्ये मुंबईतून सुद्धा आवाज उठला, कारण एका अशा सरपंचाची हत्या दिवसाढवळ्या झाली आणि त्या हत्येचे शिंतोडे सरकारवर उडालेले आहेत आणि सरकार ते शिंतोडे अद्याप साफ करू शकलेलं नाही. याआधी सुद्धा प्रफुल्ल पटेल यांची संपत्ती जप्त झाली, सोडवली ना. इतर सुद्धा काही लोक आहेत त्यांच्या संपत्तीवरती जप्तीच्या नोटीस आल्या होत्या, जे आता भाजपमध्ये गेले. आता वाल्मिकी कराडचे तात्पुरतं काय झालं असेल, उद्या हा त्यांचाच पक्षाचा माणूस आहे हो. प्रफुल्ल पटेल यांची संपत्ती जप्त झाली होती ना साडेतीनशे कोटीची, आणि अख्खी यादी आहे कोणाकोणाची संपत्ती जप्त झाली होती आणि मग भाजपमध्ये गेल्यावर कशी मोकळी झाली. उद्याची लोकसभा आणि विधानसभा आली परत की वाल्मिकी कराड परत संत होणार, भाजपा त्याला संतपदाचा दर्जा देणार, महामंडलेश्वर करेल.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.